Audio Jungle.
शेतकरी कर्जमाफीच्या अंमलबजावणीवर नागपुरात महत्त्वपूर्ण बैठक, चालू कर्जदारांना दिलासा देण्यावर भर. राज्यात प्रस्तावित शेतकरी कर्जमाफीच्या पार्श्वभूमीवर आज नागपूर येथे एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. ही बैठक प्रवीणसिंह परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. विदर्भातील सर्व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांचे अध्यक्ष व उपाध्यक्ष मोठ्या संख्येने या बैठकीस उपस्थित होते. शेतकरी कर्जमाफीची अंमलबजावणी प्रभावीपणे कशी करावी, यावर या बैठकीत सखोल चर्चा करण्यात आली. कर्जमाफी कोणत्या अटींवर लागू करावी, पात्र लाभार्थ्यांची निवड कशी करावी, तसेच शेतकऱ्यांना अधिकाधिक दिलासा कसा देता येईल, याबाबत विविध मुद्द्यांवर विचारमंथन झाले. कर्जमाफीची प्रक्रिया पारदर्शक, सोपी व वेगवान ठेवण्यासाठी बँकिंग यंत्रणा आणि शासन यांच्यात समन्वय आवश्यक असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. बैठकीत विशेषतः चालू कर्जदारांना कर्जमाफी देण्याची गरज ठळकपणे अधोरेखित करण्यात आली. विदर्भात झालेल्या ओल्या दुष्काळामुळे अनेक शेतकरी आर्थिक संकटात सापडले असून नियमित कर्जफेड करणारे शेतकरीही अडचणीत आले आहेत. त्यामुळे चालू कर्जदारांना कर्जमाफीच्या कक्षेत समाविष्ट करणे अत्यावश्यक असल्याची आग्रही मागणी उपस्थितांनी केली. या बैठकीतून शेतकरी हिताचा विचार करून व्यवहार्य निर्णय घेण्याचे संकेत मिळाले असून येणाऱ्या काळात कर्जमाफीची अंमलबजावणी अधिक प्रभावीपणे होईल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी, मुख्य संपादक राम पाटील मातोडीकर. पुढील अपडेट्ससाठी पाहत रहा महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून शेअर करा.
Audio Jungle.